जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde ह्या यूट्यूब चॅनलवर. तर आज बघा आलेलो आहे वावरामध्ये आणि जरा वावरामध्ये आमच्या तुरी व हे करायच्या पडलेल्या आज रुपणायच्या, तर मग आलेले होते. आणि आज काही कविता नाही आली, मी आणि मम्मी आम्ही दोघीजणी आलेलो आहे. आणि इकडं बघा मम्मीचं काय चालू आहे. मम्मी आता सापडून राहिले बोरं का नाही, बोरीच्या झाडा-, झाडाखाली आलेलो आहे. आता खूप दिवसांचे बोरं खाल्ले पण नाही. आणि मग मम्मी म्हणे मी बोरं सापडीते म्हणे, म्हणलं चला मग काय आता बोरं बी खाऊ. आणि न-, लई दिवसात वावरात बी आलं नव्हतं, तिकडं चालू होतं कोथिंबीर खुरपायचं, मग ते झालं. आणि मग म्हणलं थोडंसं निवांत आहे, तर मग तेवढ्या तुरी म्हणजे झोडून टाकेला त्या, फक्त उपनायची बाकी होत्या. तर मग सापडले की नाही मम्मी बोरं?
पाहिले बाई, या मावशीने सगळ्या मेंढ्याला घातले बोरं.
मेंढ्याला मग आता काय आहे, आता त्यांना आता आपण काय खात नाही एवढे बोरं. तर चला मग काय आता मेंढ्या बी आलेल्या आहे, मम्मी आलेल्या आहे त्या मावशीकडे बोलायला. तर म्हणलं चला मग आता काय, एक तर उशीर पण झाला आणि आज जरा थोडंसं म्हणजे तिकडं गेलो होतो हळदी कुंकवाला, मग तिकडं बी टाईम झाला. आणि मग एकदा जर सकाळपासून कामाचं जर हे झालं ना तर मग माणूस एवढं काही म्हणजे टेन्शन नाही घेत. मम्मी म्हणे चल म्हणे आता काय थोडं जेवढं होईन तेवढं करू, म्हणलं चला. तर बघा मस्त बोरं बी आहे, हाय नाही काय बोरं पडेल ना.
मम्मी बसले मावशी शेजारी. <laughs>
आणि हे बघा बोरीचं झाड आहे मस्त.
काही कापूस याचायचा आहे तर ती
इकडं मम्मी बसले आता,
ये मावशी संग बसले तर ती.
मम्मी म्हणे आता मावशी संग बोलू, म्हणलं चला. भरपूर मेंढ्या आहे हो मम्मी.
हा मग लय मेंढ्या राहते.
अरे बापरे, एवढ्याला खायला लय लागत असन.
हा.
तर हे बघा किती छान असे मेंढ्या आहे.
का हो मावशी, तुमच्या हे स्वतःच्या आहे का दोन चार जण मिळून राहते?
पाच सहा जणांचे का?
पाच सहा जणांचे आहे.
तर मावशीचं चालू आहे जेवण.
जेवण नाही काय? जेवण चालू आहे का?
जेवण करायला ना मावशी, पाणी बिणी
नाही ना आता.
पाणी नाही आणलं?
नाही आणलं.
अरे देवा, हा मग आता काय बरं आहे ना.
त्यांना काय बिचारे
हा मग आता काय असं, अं, इकडं एवढ्या मेंढ्या चारायच्या इथून तिथून लई टाईम हे होतं ना, मग जेवायला बी टाईम ना, सकाळी यात्रा आहे ना मेंढ्या.
सकाळीच थोडा
कुठला आहे मावशी तुम्ही?
आम्ही तिकडले बारामतीत.
बारामतीच तिकडल्या, लय लांबच्या आहे मग. आणि मग तुम्ही क-, घरून कधी निघात्यात?
दिवाळी.
दिवाळीला? बरोबर. मग इकडं किती दिवस राहत्यात?
पाऊस पडत.
पावसाळ्यापर्यंत?
आखी झाली का आमच्या इकडे निघतात.
हा का, आकाजीच टायमाना. हा मग काय बरं आहे ना,
उजून चालत चालतच जायचं वापस आहे ना?
हा, चालतं.
बरं आहे ना मग, भारी आहे ना. परवडतं का मावशी या-, याच्यामध्ये मेंढ्यामध्ये परवडतं?
काय परवडतं, तिच्या मागे मस्त सारखं असतं.
हा हा ना,
हम्म.
भारी ना मस्त. अं, मिरची भाकर कांदा जेवण एकदम भारी राहतं ऐक नाही वावरातलं.
हे भारी जाते.
मग भारी राहत.
प्युअर पाणीच खावं लागत का?
<laughs> पाणी किती मस्त मेंढ्या आहे. मी येऊ का मावशी तुमच्या संग मेंढ्या चारायला?
चला की.
हा पाणी किती भारी मेंढ्या आहे.
जा घेऊन तिला. मावशीला पोरगी असेल काय झाली?
हा मग नांदाय गेली, कुठं दिला तिला?
पोरगी नांदाय गेली. तिला दिली जवळच.
हा का, त्या त्यांच्याकडे मेंढ्या असतील ना मग.
ती तिकडे परभणीला आहे.
हा का, बरं आहे मग काय. हा
ही नाते काय?
हा.
किती भारी मेंढ्या आहे बाई मस्त. हा हे काय आता मेंढ्याचाच व्हिडिओ काढी द्या ना तुमचा.
हा.
मग तरी बघा ही दीदी आहे. दीदी जेवण बिवण केलं का नाही मग? थकत असेल का मेंढ्या मागलंय? हा थकत आहे? बरं आहे मग, मी येतोय सगळं. येऊ का मग?
<laughs>
आता काय आपल्याला काही काम नाही मग मी जाते मी सांग बरं का आता, हाय का नाही?
जाय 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 जाय. त्या मावशीला एक पोरगी ती गेली लोकांच्या घरी जाय.
हा मग आता काय त्यांची मुलगी गेली आता नांदायला, आता मी जाते मावशी संग मेंढ्या चारायला, ऐक नाही? भारी ना, किती मस्त आहे. पहा बरं काही काम नाही ना, दिवसभर नुसतं मेंढ्या चारायचं आपल्याला तरी कापूसाचा आणि हे करा आणि ते करा नाही का नाही? मग
तरी एका दिवसात थकून जातात.
नाही थकणार मावशी, कस काय थकन मावशीच म्हणणं एका दिवसात थकून जाते ना, बरोबर म्हणा, आपल्याला एवढं सवय नाही, आहे का नाही?
सारखं चाललं का चालावं लागत ना सारखं.
सारखं चालायला लागतं.
हा हा बिराड बी
बिरड बदलावं लागत.
रोज ते
इकडून तिकडं तिकडून इकडं, आहे का नाही?
लांबचं लांबचं पाणी.
हा ना मग.
मग पाणी बी बदलावं लागत. मग आता इथं समजा इथं बसल्या तिथं सोलर नसलं वडायचं असलं तर वडा बी लागत ना, हाय की नाही?
हा मग पाणी नाही, मग आता आपल्याला असं वाटत का समजा मेंढ्यावाल्यांचं चला भाऊ सोपं आहे नुसतं काय चारायचं काम आहे, पण त्यांना पाण्याचं पान आहे, त्यांना सगळं म्हणजे बिरड कुठं ठेवायचं कुठं नाही, तिथं बी पाण्याची सोय आहे का नाही, आहे का नाही?
हा लागतं ना.
मग सगळंच राहतं, पावाच लागत ना. आता काय मावशीचं जेवण बी झालं आणि त्यांना जायचंय अं, मेंढ्याकडं, तर मग म्हणलं चला दर्शी त्यांच्याशी बी गप्पा मारू, कारण आपल्याकडं म्हणजे आता आमच्याकडे काही जास्त करून येत नाही आहे मेंढ्या, मग एखाद्या दिवशी जर आल्या तर भारी वाटत, म्हणलं चला मावशी संग गप्पा बिप्पा मारू दर्शी, तर कुठल्या काय विचारून घेऊ. आणि का खरं तर आम्ही इकडं तुरीप नाही लिहिलं होतो, पण मग इथं बसायला दिसल्या, म्हणलं चला हाय का नाही, चला मावशी येतो मग, हाय का नाही, चला मग. तर आता लगेच जायचंय आम्हाला तुरी उपनायला. तर पहा एवढ्या आपल्या तुरी आहे, म्हणजे आम्ही झोडून ठेवेल होत्या कविता आणि मी, आणि आज मम्मी आणि मी आम्ही दोघे आलेलो आहे. तर म्हणलं आता याय ना चांगलं वारं बी आहे तर उपणून घ्यावा. तर आता दुपार झाली, जेवढं होईन तेवढं आहे की नाही. हे बघा ना मस्त अशा वारं बी आता चांगलं सुटलं, आता घेऊ लगेच उपणून. तर वारं बी सुटलं होतं, मम्मी म्हण मी पाहते उपणून, अं, लागन का वारं? हे काय मस्त वारं सुटलं बरं का आता. अं, शेंगा ते गंज असं बरं त्याच्यामध्ये आता. हा ना मग बरं आहे, चांगलं वारं आहे, होईन उपणून थोड्याच आहे पण मग उपणावं तर लागणारच आपल्याला आता, आहे का नाही.
गमीला एकच आणला आपण.
म्हणजे एकच.
हा ना, दोन गमीला आणायला पाहिजे होती. तर जाऊ द्या म्हणत काय, जसं वारं सुटन तसं घेऊ उपणून. तर बघा चालूच आहे आता तुरी उपणायचं काम आणि वारा चांगलं होतं तर त्याच्यामुळं हे बघा भरपूर म्हणजे एवढं भुसकट निघलेलं आहे. आणि इकडं इकडं मम्मी चालू आहे आता म्हणजे उपणून घेतल्या आणि त्याच्यातून ज्या ज्या शेंगा राहिल्या त्या का त्या त्या चालू आहे आता कुटायचं काम. आणि बघा तर बघा एवढं असं भुसकट निघलेलं आहे आणि भरपूर आपलं म्हणजे भूस आहे का याच्यात सगळं म्हणजे याच्यात काहीच नाही, बाकीच फक्त टरकलं आहे आणि बकऱ्यांसाठी चांगलं राहतं. आणि बघा सोनपापडी आलेली आहे तिच्या पप्पासोबत, तर त्याच्यावर जाऊन बसली काही सोनपापडी. अय हां, तर बघा मस्त अशा काळ्या तुरी आपल्या आणि अजून काही तयार नाही झालेल्या. तर बघा सोनपापडी बी दाखवू राहील लगेच. तर काढायचं काम चालू आहे याच्यातून मोकळ्या करीत करीत म्हणजे मग आता याच्यात किती निघाल मम्मी तुरी खाली?
नाही का त्यांना मग शेंगा आहे ना आता.
याच्यात शेंगा आहे की नाही? मग जेवढ्या उपणून घेतल्या आणि मग त्याच्यातून शेंगा मम्मीने घोळून घोळून काढल्या. आणि आता हे कसं काम, आता मला तर काही एवढी येत नाही, त्याच्यामुळे मम्मीला म्हणलं चला बाई तुम्हीच, मला काही त्याच्यामध्ये एवढं येत नाही. मम्मी म्हणे हा मग आता हे बारीक निरीक कामं राहते. मग मम्मी म्हणे चाल म्हणे, तसं बी मग घरी कविता होतीच. आणि हे बघा काही काही म्हणजे उपणून उपणून हे बा याच्यामध्ये थोडं थोडं शेंगा आहे, तर ह्या बी आपल्याला कुटून घ्यायचं आहे अजून. आणि बाकीचं मम्मीचं चालूच आहे आता कुटणं. काय माहीत किती होती, किती होती मम्मी तुरी?
मग पाच सहा पाहिजे.
पाच सहा वाजली होती का? मग आता काय चार तर साऱ्या होत्या की नाही, थोड्याच होत्या ना मग बरं आहे डाळीपुरत्या.
पांढऱ्या जादा होत्या पण मग काळ्या थोडी वरणाला बाहेर राहते.
हा काळ्या आहे की नाही, पांढऱ्या तुरीला म्हणजे जादा झडती राहती, पण ह्या आपल्या काळ्या तुरी आहे तर म्हणजे मम्मीचं म्हणणं आहे का काळ्या तुरीचं जे डाळ बनवतो का आपण त्याचं वरण एकच नंबर लागतं.
वरणासाठी.
पांढऱ्या जे तुरी राहते त्याचं गुळमट लागत आहे की नाही.
हा तेच वरण काय
तर मग बरं आहे आता आहे की नाही.
काळी काळी तुरी भार लागत का?
काळी तुरी भरला आधी तू भाजी खालती का?
याची
हा
एक दिवस करून
एक दिवस करून पाहिली होती का? बरं आहे मग काय. तर चला आता घेऊ एवढं उपणून. आणि एक तर टाईम झाला होता आपल्याला यायला, ऐक नाही मम्मी?
दोन वाजले ते.
मग दोन वाजले ते, पण मग वारा बरं आहे त्याच्यामुळं काही नाही होऊ राहिलं पटापटा. तेवढा उपणून घेऊ मी लगेच.
घेऊ ना.
हा ना मग.
या सगळे मुकण्या गोळा करू यायच्या. पटकन आणून उद्या दिवस गेले असते.